ट्रॅक्टर व ट्रेलर नावावर करून दे म्हणत एकास बेदम मारहाण करत पाजले विष. कौडगाव तांडा येथील थरारक घटना. एकाच्या नावावरील ट्रॅक्टर दुसऱ्याच्या नावावर करून दे का नाहीस असे म्हणत चक्क हातपाय बांधून जमिनीवर आडवे पाडत विष पाजून जीव मारण्याचा प्रयत्न केला. तांबेवाडी तांडा येथील आकाश माणिक राठोड हे बार्शी येथून आपल्या गावी येत असताना त्यांच्याच गावातील असलेले विक्रम मदने, मारुती राठोड, महादेव मदने, रेखा चव्हाण यांनी 31 जानेवारी रोजी रात्री 7 ते 8च्या दरम्यान
तंड्यावर गामा तांडा कौडगाव तांड्यावर.
कौडगाव तांडा येथे बेदम मारहाण करत विष पाजले.
बार्शीहून माघारी येताना.
हां, बार्शीवरून गावाकडे येताना चालतं.
सदरील घटनेची माहिती ग्रामीण पोलीस स्टेशनला कळवली असून आणखी अद्याप गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही असे यावेळी विष पाजण्यात आलेल्या रुग्णाने सांगितले.
कौडगाव तांडा, तालुका जिल्हा उस्मानाबाद.
काय प्रकार घडलाय?
आकाश माणिक राठोड, राहणार तांबेवाडी तांडा, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. मी बार्शीवरून येताना कौडगाव तांड्यावर मला चौघा जणांनी महादेव अरुण मदने, त्याचा भाऊ विक्रम अरुण मदने, रेखा सुनील चव्हाण, मारुती बाबूराव राठोड ह्या चौघांनी मला फाईव्ह स्टारजवळ धरले आणि विचारत होते की कुठनं आला, आमच्यावर केस केलेलं किंवा ट्रॅक्टर ते आमच्या नावावर करून दे आणि केस मिटव. मी म्हणलं की कोर्टात केस चालू आहे, काय असेल ती कोर्टात बघून घेऊ. तर त्यांनी मला लाथा बुक्क्याने मारत खाली पाडले. खाली पाडताच त्याने विक्रमने हात आणि विक्रमने माझे हात धरले आणि पाय धरत नाही, पाय धरले ह्याने मारुतीने पाय धरले आणि तोंड फाडत होते रेखाने तोंड फाडत आणि महादेवने औषध माझ्या तोंडात ओतले. ओतून तिथं तेवढ्यात कोणतरी आले आणि ते चौघजण तिथनं पळत सुटले आणि मी कसं बसं माझ्या घरच्यांना फोन लावून तिथं बोलवले आणि घरच्यांनी मला सिव्हिल दवाखान्यात तिथं ॲडमिट केले घरच्याला. आणि माझी एवढी मागणी आहे की त्यांच्यावर कारवाई लवकरात लवकर करावी आणि मला न्याय देण्याचा प्रयत्न ह्यांनी समध्यांनी करावा, ही माझी एवढंच नम्र विनंती आहे साहेबांना.
पोलीस तक्रार केली का काय?
पोलीस तक्रार केलेली आहे खाली, पण अजून बी काय आले नाही तिथे तक्रार माझ्या हे करण्यासाठी मांडण्यासाठी. त्यांनी बी साहेबांनी माझी तक्रार मांडून घ्यावं. समजा साहेबांना माझी एवढी नम्र विनंती आहे, खरं मला न्याय देण्याचा प्रयत्न करावा.